हिंदू मोची समाजाचे कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज यांच्या रथोत्सवानिमित्त बाबा ग्रुपच्या वतीने सात रस्ता येथे श्री आदी जांबमुनी महाराजांच्या मूर्तीची महाआरती आणि एलईडी स्क्रीन लाइटिंगचे उद्घाटन शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोजगार हमी महामंडळाचे अध्यक्ष शहाजी भाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी मोची समाजाचे अध्यक्ष माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, उद्योगपती बिपिनभाई पटेल, माजी महापौर संजय हेमगड्डी, नगरसेविका वैष्णवी करगुळे, नगरसेवक किसन जाधव, नगरसेवक विनोद भोसले, कार्यक्रम संयोजक बाबा ग्रुप संस्थापक अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, माजी नगरसेवक नागनाथ कासलोलकर, माजी नगरसेवक अंबादास दोडमनी, माजी नगरसेवक सिद्धाराम अट्टेलूर, जेम्स जंगम, रथोत्सव अध्यक्ष शानराव साळवे, युवा नेते समीर शेख, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, अंबादास नाटेकर, दिनेश मेत्रे, रमेश फुले, अंजन मेत्रे, नागेश मेत्रे, अक्षय अंजिखाने, रामकृष्ण पल्ले, युवा नेता अर्जुन साळवे, बाबुराव क्षीरसागर, बाबा मेत्रे, यल्लप्पा तुपदोळकर, कार्याध्यक्ष मारू करगुळे, खजिनदार रमेश बेरे, उपाध्यक्ष भीमा बज्जार, प्रशांत धामणकर, सेक्रेटरी राजू साखरे आदी मोची समाजातील नागरिक, महिला भगिनी व बाबा ग्रुप सोलापूरचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.